अमरावती शहरातील खोलापुरी गेट पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खडकारीपुरा येथे हर्षलता माता मंदिर परिसरात आरोपी सुमित सुभाष जोशी, वयवर्ष 26, हा दारूच्या नशेत पोहोचला. त्याच ठिकाणी त्याचा चुलत भाऊ प्रतीक प्रवीण जोशी, वयवर्ष 25, हा उभा होता. या ठिकाणी दोघांमध्ये कुठल्या तरी कारणावरून वाद झाला. दरम्यान आरोपी सुमितने त्याचा चुलत भाऊ प्रतीकवर चाकूने सपासप वार केले आणि तेथून फरार झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या प्रतीकला स्थानिक नागरिकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र जास्त रक्तस्राव झाल्याने सुमितचा मृत्यू झाला. दरम्यान या ठिकाणी घटनेची माहिती मिळताच खोलापुरी गेट पोलिसांसह DCP Kalpana Baravkar, ACP Shivaji Bachate, APC Bhavar, crime ब्रांचचे PI Gorakhnath Jadhav घटनास्थळी पोहोचले. पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.